राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून घडत असलेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis धक्कातंत्राच्या तयारीत आहेत. Mahayuti सरकारमध्ये मंत्रिमंडळात लवकर मोठे फेरबदल केले जाण्याची शक्यता आहे. यामध्ये 8 वादग्रस्त आणि दिग्गज मंत्र्यांची विकेट काढून नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाईल. भाजपच्या 2 दिग्गजांबरोबर शिंदे गट आणि ajitpawar गटाच्या काही मंत्र्यांना बाहेरचा रस्ता हा दाखवला जाईल अशी चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप Mahayuti ला मोठं यश मिळाले, मात्र राज्यात सरकार आल्यानंतर Mahayuti चे काही मंत्री आणि आमदारांच्या वादग्रस्त भूमिका आणि वर्तनामुळे जनमानसामध्ये चुकीचा संदेश हा जात आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेल्या 100 दिवसांच्या कार्यक्रमात काही मंत्र्यांनी जी जी कामगिरी आहे समाधानकारक नसल्याचं आढळून आलंय. हे लक्षात घेता राज्य मंत्रिमंडळामध्ये खांदेपालट होण्याची शक्यता वर्तवली जाते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही इतर पक्षामधील दिग्गजांना भाजपमध्ये प्रवेश देऊन त्यांना मंत्रिमंडळात घेतलं जाईल असं बोललं जात आहे. शिंदे गटांच्या यांना मिळणार नारळ. शिंदे गटाच्या 3 ते 4 मंत्र्यांना संभाव्य फेरबदलात नारळ दिलं जाण्याची शक्यता आहे. यामध्ये वादग्रस्त ठरलेले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसट, रोयो मंत्री भरत गोगावले, शिक्षण मंत्री दादा भुसे, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना नारळ दिला जाण्याची शक्यता आहे. तर अजितदादा गटाच्या कोकाट्यांवर टांगती तलवार आहे. संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडे यांचा आधीच राजीनामा झालेला आहे. त्यापाठोपाठ आता सातत्यानं वादग्रस्त ठरणारे माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदावरून टांगती तलवार असल्याची चर्चा आहे. नरहरी झिरवाळ यांच्यावरही मंत्रिपद गमावण्याची नामुष्की होऊ शकते. नितेश राणे, जयकुमार गोरेंना धोका. भाजपकडून मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेल्या मत्स्य विकास मंत्री नितेश राणे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं वादग्रस्त पार्श्वभूमी लक्षात घेता त्यांच्या मंत्रिपदाचा धोका हा निर्माण झालाय. भाजपचे संकटमोचन म्हणून ओळख असलेले गिरीश महाजन यांना पक्षाची गरज असून मंत्रिमंडळाबाहेर थांबण्यास सांगितलं जाऊ शकतं. विधानसभा अध्यक्षपदासाठी मुनगंटीवार यांची चर्चा. फेरबदलात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची मंत्रिपदावर वर्णी लागण्याची शक्यता आहे. त्यांच्या जागी भाजपचे सध्या नाराज असलेले सुधीर मुनगंटीवार यांची वर्णी लागण्याची चर्चा आहे.